रसिक श्रोते हो, नमस्कार. अध्यक्ष महोदय, सुज्ञ परीक्षक व रसिक मित्र हो, भारताच्या घटनेचे शिल्पकार, दलितांची मने फुलविणारा घननीय, शरीराने आणि बुद्धीने भीम असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला मी त्रिवार अभिवादन करते. ज्याप्रमाणे कारंजाची कळ दाबताच त्यातून सहस्त्र जलधारा उफाळून वर येतात, अगदी त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव ऐकताच त्यांच्या कर्तृत्वाने रोमांच करणारे फवारे माझ्या तनमनातून उफाळून वर येतात. खरोखरच रत्नागिरी जिल्हा हा रत्नाकरांचा शेजारी आहे, तसेच नवनवीन रत्नांना जन्म देणारा. या मातीने अनेक महापुरुष घडवले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच पृथ्वीच्या मोलाचा, कर्तृत्वाने आणि हिमालयाच्या उंचीचा, ज्ञानाने व बुद्धीने विशाल सागरासारखा हा महामानव. आणि याच विषयावरती बोलण्यासाठी मी या विचारपीठावरती उभी आहे. ज्ञाते, वक्ते आणि रसिक श्रोते हो, नमस्कार. मी कुमारी ऋतुजा वैशाली मारुती हजारे व्यासपीठावरती विषय मांडती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. श्रोते हो, सर्व विश्वातील सर्व महामानवांनी आपल्या काळात आपल्या भाषेत मानव उत्कर्षाची शिकवण दिली. ज्याप्रमाणे सूर्योदयाबरोबर एक नवीन दिवस उगवतो, अगदी त्याच पद्धतीने प्रत्येक महापुरुष समाजापुढे नव्या उत्कर्षाची सूर्यफुले ठेवतो. आंबेडकर म्हणजे सूर्यफूल हातावर घेऊन दलितांच्या उद्धाराची हाक देणारा एक सूर्यपुत्र. दारिद्र्याच्या ज्ञानाच्या अंधकारातून उगवलेला हा सूर्यपुत्र साऱ्या दलितांच्या उन्नतीसाठी आयुष्यभर चंदनासारखा झिजला व आपला कीर्तिरूप सुगंध मागे ठेवून गेला. इसवी सन 1913 साली एल्फिन्स्टन कॉलेजातून BAची डिग्री घेतलेला सामान्य मुलगा आपला परिश्रम व जिद्द या बळावर बुद्धिमत्तेची चुणूक दाखवून बडोद्यांचे सयाजी महाराज यांची स्कॉलरशिप मिळवून अमेरिकेत गेला. कोलंबिया या विद्यापीठातून MSची डिग्री संपादन करून the problem of a rupee या प्रबंधाने डॉक्टरेट मिळवून जगमान्य झाला व महामानव ठरला. हिंदू धर्माने हीन म्हणून झिरकाडलेला हा महामानव सामान्य मानव नव्हता. उपास तापास, मूर्तीपूजा, अंधश्रद्धा, अज्ञान सोंगा ढोंगांचा बाजार माजून स्वार्थाची खळणी भरणाऱ्या उच्चवर्गीय समाजाविरुद्ध दंड थोपाटून हा भीम उभा आहे. जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळुनी या पुरुनी टाका या उक्तीने नवसमाज रचनेचा महामंत्र समाजाला सांगत सुटला. 8 कोटी अस्पृश्यांना कुत्र्या मांजरासारखा वागवणारा तुमचा हिंदू धर्म हा हिंदू धर्म नसून थोंडतांड आहे असे ठणकावून सांगून बुद्धम शरणम गच्छामी असे म्हणत बौद्ध धर्म स्वीकारतो व हिंदू धर्माचा त्याग करतो.
भल्या भल्यांना आपल्या तळपत्या वाणीने व प्रखर बुद्धीने नामहरण करतो. त्यासाठी सरस्वतीच्या पुत्राने खिशात ब्रेडचा तुकडा ठेवून ग्रंथ आणि ग्रंथ उलते पालते केले. त्यातील अमृत चकोरच्या मनमोहक वृत्तीने टिपून घेतले. त्यातूनच त्यांच्यात निर्माण झालेला उदंड आत्मविश्वास, स्वमत प्रतिपदेची रोखठोक शैली व बांधवाविषयीचा जिव्हाळा. कवी प्रल्हाद चेंदवणकरांच्या भाषेत सांगायचे झाले तर, देणे तरी तुमचे किती, दाखवा हिसाब किताब, इतिहासाचे वारसदार विचारत आहोत, द्या जबाब. दलितांचे अस्मितेचे स्फुल्लिंग चेतवले. असंख्य दलित बांधव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्मात गेले. मुसलमानांनी पाकिस्तानाची मागणी केली, तशी दलितांनी दलित स्थानाची मागणी केली असती तर हिंदुस्थानाला कब्रस्तान व्हायला कितीसा वेळ लागला असता. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांचं भारत देशावर गाढ प्रीती भक्ती होती. एकात्म भारताची चकले त्यांना स्वहस्ते करायची नव्हती. या देशाच्या खरा लोकशाहीचा फुलोरा फुलणार आहे. म्हणून हे बंधूंनो, जागवा तुमच्यातील माणूस तुम्ही स्वतः, त्यातूनच उगवेल एखादी पहाट नवतेजाची, माणसाच्या महानतेची. अशा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला मी त्रिवार अभिवादन करते व शेवटी जाता जाता इतकंच म्हणते की मोबदला नाही, बदला नाही, बदल आता ठरला आहे. जिंकण्यासाठी जन्म आपला, संशय सारा मिटला आहे. हे जग तुझं आहे, हे जग माझं आहे. नवजात बच्चूप्रमाणे हे जग ताजं आहे. भिंती खचल्या, सेतू उभा राहिल्या, बदल हा जगाचा ओणम आहे. पण खरंच सांगते दोस्तांनो, तुमच्यात आणि माझ्यात एक महापरिवर्तन घडवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. तुमच्यात आणि माझ्यात एक महापरिवर्तन घडवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. मला बोलण्यासाठी संधी दिली, मनपूर्वक धन्यवाद.